हा माझ्याकरता अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. आज सकाळी मी इचलकरंजीला होतो, त्या ठिकाणी पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं दर्शन घेतलं. त्यानंतर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण केलं आणि तिथून सांगलीला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याचं उद्घाटन करण्याकरता आलो आणि इथनं पुन्हा पुण्याला जाऊन त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या एका नवीन पुतळ्याचं उद्घाटन करणार आहे. मला असं वाटतं की ज्यांनी आपल्याला स्वाभिमान दिला, ज्यांनी आपल्याला लोकप्रशासन दिलं, ज्यांनी न्याय आधारित व्यवस्था काय असते हे आपल्याला शिकवलं, अशा प्रकारच्या या महान व्यक्तिमत्वांचं दर्शन घेणं आणि त्यांच्या पुतळ्याचं उद्घाटन करणं हा माझ्या जीवनातला एक महत्त्वाचा क्षण मी समजतो. खरं म्हणजे हे वर्ष देखील अत्यंत महत्त्वाचे आहे. पुण्यश्लोक लोकमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जन्मशताब्दीचं हे वर्ष आहे आणि अशा या वर्षामध्ये सांगली महानगरपालिकेतील या भव्य अशा चौकामध्ये महाराष्ट्रातला सर्वात मोठा पुतळा हा लोकमातांचा या ठिकाणी लावला. मी त्याबद्दल सांगली महानगरपालिका आणि मंचावरील सर्व नेते मंडळींचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो. आपण जर मध्यम युग बघितला तर मध्यम युगामध्ये अनेक शासक झाले, पण छत्रपती शिवाजी महाराज असतील, पुण्यश्लोक अहिल्या माता असतील, यांचा जो राज्यकारभार आपल्याला पाहायला मिळतो यामध्ये खऱ्या अर्थानं लोकशाहीची तत्व, समतेची तत्व या राज्यकारभारात आपल्याला पाहायला मिळतात. आणि म्हणून या भारताच्या इतिहासामध्ये जर कुठल्या शासकाला पुण्यश्लोक ही उपाधी मिळाली असेल तर ती अहिल्यादेवींना मिळाली, हे देखील या ठिकाणी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. <clears throat> आपल्याकरता अभिमानाची गोष्ट आहे, की पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांचा जन्म आपल्याच महाराष्ट्रातल्या नगर जिल्ह्यातल्या चोंडीमध्ये झाला. त्यांची जन्मभूमी महाराष्ट्र आणि कर्मभूमी हा माळवा प्रांत होती. आपल्याला माहिती आहे.